राष्ट्र सर्वप्रथम असे ब्रीद घेऊन जगाच्या पाठीवर सर्वाधिक सदस्य असलेला राजकीय पक्ष म्हणून ख्याती मिळवलेल्या भारतीय जनता पक्ष तळागाळातील सामाजिक कार्यकर्त्यांचाही तितकाच सन्मान करतो, याचा दाखला सिन्नरच्या वावी टोल नाक्यावर झालेल्या एका सन्मान सोहळ्यानं आपल्यासमोर ठेवलाय. सिन्नर तालुक्यातील वावी टोल नाक्यापुढे मिरगाव फाटा जवळील भूमी केटर्सच्या कार्यालयामध्ये दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीतर्फे सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. पक्षाच्या माध्यमातून जनहिताची कामे करत समाजसेवा करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याबाबत कृतज्ञता व्यक्त करणारा हा आगळा वेगळा समारोह ठरलाय. यावेळी तालुक्यातील पूर्व भागातील असंख्य लोकांनी भाजपा पक्षामध्ये प्रवेश करत समारंभाची शान वाढवली आहे. सिन्नर भाजपचे श्रेष्ठी बाळासाहेब तुकाराम हांडे, मुंबईस्थित समाजकर्मी मुकुंद राधाकिसन काकड, भाजपा पूर्व मंडळ अध्यक्ष प्रकाश जयराम दबंगे पाटील, पश्चिम सिन्नर अध्यक्ष बहिरू नामदेव दळवी, भाजपा उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी, तालुका उपाध्यक्ष सजन सुखदेव सांगळे, भाजपा सोशल मीडिया अध्यक्ष प्रविष्ण निवृत्ती पवार, सिन्नर भाजपा उपाध्यक्ष रामदास मुरलीधर भोर, जिल्हा सचिव आणि प्रदेश प्रवक्ता इंजिनियर मीराताई सुदाम सानप, अंगणवाडी सेविका आणि बचत गट अध्यक्ष प्राजक्ता दौधक बुरकुल यांचा यावेळी यथोचित सन्मान झालाय. यावेळी भाजपा पूर्व मंडल अध्यक्ष प्रकाश दबंगे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
भारतीय जनता पार्टीच्या पूर्व मंडलाची अतिशय संघटनात्मक महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी पार पडली. जगामध्ये सर्वात जास्त सदस्य असलेला हा भारतीय जनता पार्टीचे राजकीय पक्ष आहे. या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक कार्य आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या कामी अतिशय महत्त्वपूर्ण संघटनात्मक बैठक या ठिकाणी आज पार पडली. त्या दृष्टिकोनातून केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध लोकोपयोगी योजना आज या ठिकाणी मान्यवरांच्या, ज्येष्ठांच्या आणि सर्व मार्गदर्शकांच्या माध्यमातून उलगडा करण्यात आला आणि निश्चितच आज भारतीय जनता पार्टीचा पूर्व भाग आज अतिशय संघटनेच्या दृष्टिकोनातून बळकट झालेला आहे आणि त्या त्याचा प्रत्यय निश्चित येणाऱ्या विधानसभेवर आपल्याला बघायला मिळेल. महायुतीचा उमेदवार जो देईल पक्ष, त्या पक्षाचा एकमुखाने सर्वांनी निवडून देण्याचा संकल्प आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पूर्व मंडळाच्या वतीने करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीच्या पूर्व सिन्नर तालुका पूर्व मंडळाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, बूथ वायर, बूथ अध्यक्ष सर्व उपस्थित झालात, त्याबद्दल मी प्रथमतः उपस्थितांचे हार्दिक स्वागत करतो. तसेच गेली पंधरा वर्षापासून आदरणीय भारतीय जनता पार्टीचे केंद्रामध्ये सरकार आहे. त्या सरकारच्या माध्यमातून विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही पक्ष पक्ष अध्यक्ष या माध्यमातून मंडळाच्या प्रत्येक गावागावी, वार्डा वार्डात नेण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करत आहोत. दुसरी गोष्ट, आगामी आगामी विधानसभा या निवडणुकीमध्ये दिलेला जो महायुतीचा जो उमेदवार असेल, दिलेला जो उमेदवार, त्या उमेदवाराला आम्ही निश्चित निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
सिन्नर पूर्व भागातील पाथरी येथील असंख्य ग्रामस्थांनी भारतीय जनता पार्टीमध्ये विधानसभा निवडणूक प्रभारी जयंत आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवेश केलाय. आगामी निवडणुकांना सामोरे जाण्यासाठी पक्षाच्या कार्याबद्दल प्रदेश प्रवक्ता मीरा सानप यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जय श्रीराम. आज अ, सिन्नर तालुक्याच्या पूर्व मंडल ह्या विभागामध्ये अ, पूर्व मंडलाचे अध्यक्ष प्रकाशजी दवंगे साहेब यांनी आज इथे भारतीय जनता पार्टीच्या तर्फे पक्षप्रवेश आणि लोकांना भारतीय जनता पार्टी आणि आपल्या अ, देशामध्ये हिंदू धर्मासाठी ती कशी लढा देते अ, हे सर्व समजून सांगण्यासाठी आज इथे नियोजित असा छान कार्यक्रम ठेवला. त्याच्यामध्ये जे भारतीय जनता पार्टीमध्ये जे समाज अ, कल्याणासाठी समाजकार्य अगदी उल्लेखनीय असे करतात त्यांनाही इथे ट्रॉफी देऊन त्यांचा मानसन्मान करण्यात आला. तर अ, आज इथे बहुसंख्य अ, म- याने लोक जमा झाली आणि त्यांना सर्वांनी जे भारतीय जनता पार्टीचे अ, ज्येष्ठ नेते आहेत आणि नवीन जे कुणी आहे त्यांनी सर्वांनी एकदम चांगल्या पद्धतीने हिंदू धर्मासाठी कसे राहिले पाहिजे किंवा कसा लढा दिला पाहिजे आणि जातीपातीचं राजकारण न करता फक्त आपला एक हिंदू राष्ट्र म्हणून अ, टिकवण्यासाठी टिकवण्यासाठी फक्त आपलं एक हिंदू राष्ट्र म्हणून टिकवण्यासाठी अ, सर्वांनी एकदम चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं.
आपली दुनियादारीसाठी अक्षय गायकवाडसह चेतन डेंगळे, सिन्नर, नाशिक.